नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केला आहे मसाल्याचा अजिबात अतिरेक न करता ताज्या वाटणाचा ओल्या वाटाण्याचा मसाले भात म्हणजे pulav. बघा आता ह्या कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. बघा कसा छान शिजलाय. बघा आता तो काढून मी असा सर्व करते. बघा पोट भरेल पण मन भरणार नाही असा स्वादिष्ट असा हा ओल्या वाटाण्याचा ताज्या वाटणाचा pulav आपला तयार झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता ह्यावर आपण तुपाची धार सोडूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण काय काय घेतलंय ते बघूया. हा दावतचा बासमती तुकडा एक वाटी घेतलाय, त्याच वाटीनं हे सपाट वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत. हा एक मोठ्या साईजचा कांदा मी लांबट चिरून घेतलाय. हा मध्यम साईजचा एक टोमॅटो लांबट हा पण चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी हे खडे मसाले, त्यामध्ये ह्या दोन लवंगा, पाच सहा मिरे, एक हिरवी वेलची, थोडीशी दालचिनी आणि दोन छोटी तमालपत्राची पानं घेतलीत. आणि आज आता आपण हे ताजं वाटण करणार आहे भातासाठी. त्यासाठी ह्या तीन हिरव्या मिरच्या, हा पुदिना तीन चार चमचे, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि ही मूठभर कोथिंबीर. पहिल्यांदा हे वाटण आपण करून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने हे चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मी आता गरम करत ठेवते. आता मिक्सरच्या भांड्यात ही कोथिंबीर, हा पुदिना, लसूण, आलं आणि ह्या मिरच्या हे आता पाणी न घालता बारीक एकदम वाटून घेणार आहे. नाही बारीक झालं तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल. बघा आता भाताच्या फोडणीसाठी ठेवलेला कुकर आपला गरम झालेला आहे. त्यात आता हे साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकून घेते. हे तेल आता चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण आता हे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खड्या मसाल्याबरोबरच हे आपण अर्धा चमचा जिरे हे आता थोडा वेळ असंच परतून घेऊया.
जिरे पहिल्यांदा टाकले की खडा मसाल्याबरोबर भाजीपर्यंत करपले जातात, म्हणून आपण पहिल्यांदा हा खडा मसाला टाकून नंतर जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यात आता टाकूया हा कांदा. कांदा बघा आपण असा गुलाबी रंगावर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. बघा आता कांदा कसा छान परतून झालेला आहे. हे आता आपण ताजं वाटण केलेलं हे टाकून घेऊया. बघा आता बिन पाण्याचं हे झालं नाही म्हणून मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण करून घेतलेलं आहे, कारण कोथिंबीर आपण देठाचं वापरलेले आहे, त्यामुळं ह्यामध्ये थोडंसं पाणी वापरायला लागलं मला. हे आता आपण थोडा वेळ परतूया आणि त्यामध्ये हे वाटाणे टाकून घेऊया, म्हणजे वाटाणे पण आपले चांगले मऊ होतात. हे आता चांगलं मसाल्याला आपल्या तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा आता एक दोन तीन मिनटं परतल्यानंतर हे वाटाण्याला आणि हे आपल्या ताज्या वाटणाला कसा छान आपलं तेल सुटलेलं आहे. कलर पण बघा कसा छान आला आहे. ह्यामध्ये आता टाकूया हा लांबट चिरलेला टोमॅटो. टोमॅटो काय आपला फार वेळ परतायचा नाही, कारण शिज भात शिजत असताना तो शिजला जातोय, नाहीतर पूर्ण फुटतो, म्हणून हा थोडाच वेळ आपण असा परतून घ्यायचा आहे. बघा आता टोमॅटो थोडा वेळ परतून झाल्यानंतर ह्या भातासाठी जे आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण आपल्या भाज्या परतून झाल्यानंतर ह्यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, म्हणून हे गरम केलेलं पाणी मी त्यामध्ये ओतून घेते. बघा हे पाणी मी मिक्सरचं भांडं खळबळून पण ह्यातच ओतलेलं आहे, त्यामुळे ह्याला असा हिरवा कलर आला आहे. हे ह्यामध्ये ओतून घेते. आता ह्यात टाकूया ही अर्धा चमचा धनेपूड, एक पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि हे अर्धा चमचा साखर. आता ह्या पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत मी ते तांदूळ धुवून घेते. बघा आता पाण्याला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. हे आता धुतलेले तांदूळ मी ह्यामध्ये टाकून घेते आणि हे कुकरचं झाकण बसवून आपण हा भात शिजवून घेऊया. माझ्या आता ह्या कुकरला मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या केल्यानंतर हा भात आरामात शिजतो. तुम्ही तुमच्या कुकरच्या साईजवर शिट्ट्या किती करायच्या ते ठरवा. बघा आता एकसारखं हलवून हे आता झाकून हा भात मी शिजवून घेते.